एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, एका 30 मीटर लांबीच्या कापडातून रोज 3 मीटर कापडाचा तुकडा कापला तर ते कापड पूर्ण कापायला किती दिवस लागतील? हा प्रश्न परीक्षेत आलेला आहे मित्रांनो आणि हा व्हिडिओ पॉज करा, याला सॉल्व्ह करून बघा. का बरं मी म्हणत आहे माहिती आहे का मित्रांनो, 90% ते 99% विद्यार्थी जे आहे ना यांचं उत्तर चुकणारच आहे. का बरं चुकणार आहे माहिती आहे का? कारण की त्यांचा जे गैरसमज जो आहे ना तो त्यांना घातक ठरेल. ठीक आहे, गैरसमज आपण दूर करूया मित्रांनो या प्रश्नामध्ये. ठीक आहे, बघा मित्रांनो, पहिली गोष्ट आपल्याला काय सॉल्व्ह करता आलं पाहिजे मित्रांनो असा प्रश्न दिसल्यानंतर, बघा टोटल किती मोठं कापड आहे, 30 मीटर. असं गृहीत धरा इथून तर इथपर्यंत एक कापड आहे, त्याची लांबी किती आहे 30 मीटर. टोटल 30 मीटर लांबीचं कापड आहे. ठीक आहे, लांबीच्या कापडातून रोज 3 मीटर कापडाचा तुकडा कापला तर लक्षात घ्या 30 मीटरमध्ये 3 मीटरचे तुकडे पाडतात. याचा अर्थ काय झाला, 30 मीटरला 3 मीटरने भाग द्यायचा. काय काय भेटेल मित्रांनो, 30 मीटर कापडाला जर 3 मीटरने भाग दिलं तर उत्तर काय भेटेल आपल्याला, किती तुकडे होतील एकूण. समजलं का? हे एकूण तुकडे एकूण जे कापड आहे 30 मीटर, याला जर हे 3 मीटरचे जे तुकडे पाडायचे आहे त्याने जर भाग दिलं तर आपलं हे जे उत्तर भेटेल मित्रांनो इथे, ते उत्तर काय राहणार आहे, एकूण होणारे तुकडे. तर इथे किती आले, 3 10 30, म्हणजे आपले किती तुकडे झाले मित्रांनो त्या कापडाचे एकूण 10 तुकडे. तर समजलं का मित्रांनो, याचे 10 तुकडे होणार आहे एकूण. ठीक आहे, आता हे कन्सिडर हे समजलं की आता एकूण आपल्याला 10 तुकडे भेटणार आहे. पण आता दिवसानुसार कंडिशन आपण अप्लाय करू. ठीक आहे, बघा मी हे समजावून सांगत आहे, गणित सोपं आहे पण तरी विद्यार्थ्यांचं चुकते. ठीक आहे, बघा आता आपण काय करू, पहिल्या दिवशी कट मारू. पहिल्या दिवशी कुठे कट मारू, या भागाला. ठीक आहे, ही जी रेष दिसत आहे मी इथे जे आहे ना हा पहिल्या दिवशी कट मारला. बघा इथे काय लिहिलं, हा पहिला दिवस, तर इथे कट मारला तर एकूण तुकडे किती झाले मित्रांनो पहिल्या दिवशी, इथे एक कट मारला पहिला दिवस, हा दिवस, तर किती तुकडे झाले इथे 2. ठीक आहे, आता काय झालं दुसरा दिवस. बघा दुसऱ्या दिवस इथे जे लिहित आहे राऊंडमध्ये, ठीक आहे सर्कलमध्ये, हा दुसरा दिवस आहे, तर मी इथे कट मारला मित्रांनो. आता किती तुकडे झाले एकूण बघा, हा पहिल्या दिवशी जो भेटला होता हा एक, हा दुसरा आणि हा मोठावाला जो ना हा तिसरा, म्हणजे दुसऱ्या दिवशी किती तुकडे झाले मित्रांनो 3. मग तिसऱ्या दिवशी बघा मित्रांनो, 2 नंतर आता हा तिसरा दिवस आहे, तर तिसऱ्या दिवशी मी इथे कट मारला तर आता किती तुकडे भेटले मित्रांनो, 1 2 3 आणि हा मोठावाला 4. तर याच्यावरनं काय समजत आहे मित्रांनो, पहिल्या दिवशी 2 तुकडे म्हणजे एक तुकडा एक्स्ट्रा, दुसऱ्या दिवशी 3 तुकडे म्हणजे एक ऍड केलं. आपल्याला हे जे दिसत आहे 2 3 4 हे काय आहे मित्रांनो तुकडे. तर आता इथे आपल्याला एकूण तुकडे किती झाले पाहिजे 10, म्हणजे आता मला इथे काय करावं लागेल, या 4च्या खाली इथे 10 लिहावं लागेल. ठीक आहे, किती सोपं आहे बघा, हे 4 काय तुकडे, इथे 10 मित्रांनो. तर 10 तुकडे कधी भेटतील मित्रांनो? आता अलीकडे काय आलं पाहिजे बघा, इथे 4 आहे, इथे 3 आहे, इथे 10 असताना इथे काय भेटायला पाहिजे मित्रांनो? दिवस 9व्या दिवशी. तर 9व्या दिवशी 10 तुकडे भेटतील. समजून राहिलं का मित्रांनो? 9व्या दिवशी 10 तुकडे भेटतील मित्रांनो. लक्षात आलं का? पहिल्या दिवशी 2 तुकडे भेटले, दुसऱ्या दिवशी 3 भेटले, तिसऱ्या दिवशी 4 भेटले, तर 9व्या दिवशी आपल्याला 10 तुकडे भेटले. समजलं का मित्रांनो? तर उत्तर काय आहे मित्रांनो? कापायला किती दिवस लागतील? तर उत्तर काय येणार याचं? ऑप्शन ए, 9 दिवस.